नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी कुरघोड्या करायला आलेल्या देविकाला मीराने स्पष्ट शब्दात सुनावलेलं असतं, देविका, यांना स्पर्धेमधून बाद करण्याचा विचार जर तुझ्या मनात असेल ना तर तो आत्ताच्या आत्ता काढून टाक, कारण त्यांच्यामोहरं मी उभी आहे. त्यावर देविका म्हणत असते, मीरा असं का वाटतंय तुला मी या ठिकाणी तुझ्या नवऱ्याला स्पर्धेतून बाद करायला आली आहे? त्यावर मीरा म्हणत असते, कारण तुझा आत्तापर्यंतचा हाच इतिहास आहे, तुला कोणी जिंकताना सहनच होत नाही. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा जरा जास्तच बोलतेस तू, असं वाटत नाही का तुला? त्यावर मीरा म्हणत असते, आता मला काय वाटतंय ना यापेक्षा माझा नवरा ही स्पर्धा जिंकणार आहे आणि त्यात तू कोणताच अडथळा आणणार नाही आहेस. त्यावर देविका म्हणत असते, मी इथे तुझ्या नवऱ्याला अडथळा आणण्यासाठी आलेले नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मग आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. त्यावर देविका म्हणत असते, का का बरं इथून चालती हो? मी इथे आले हे काय तुझ्या मर्जीने आले का? आणि अशातच आता थेट देविकाने मीराला इग्नोर केलेलं असतं आणि ती तिथेच उभी राहते. मीरा स्वतःशी बोलत असते, मला या देविकावर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, नाहीतर ही इथून काहीही करेल आणि थेट माझ्या यांना त्रास पोचू शकतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता देविका स्वतःशी बोलत असते, ही माझ्यावर लक्ष ठेवू नये का? कसंही करून मला हिचं लक्ष विचलित केलं पाहिजे. आणि तेवढ्यात देविकाने कोणाला तरी फोन लावण्याचा बहाणा केलेला असतो आणि ती खोटं खोटं फोनवर बोलत असते आणि तिथून बाजूला असलेल्या गर्दीमध्ये जाऊन हरवते. मीरा मात्र स्वतःशी बोलत असते, नक्कीच ही नाटकं करत असावी, ही इथेच कुठेतरी असणार आहे. काय करू मी एकटी, मी कुठे कुठे लक्ष देणार? आणि तेवढ्यात आपण पाहतोय देविकाने लांबूनच आता मीराला पाहिलेलं असतं की मीरा कन्फ्यूज झाली आहे. आणि अशातच देविकाला वाटत असतं की आता बहुतेक मी मीराला दिसत नसावी. आणि लगेचच आता देविकाने तिथे असणाऱ्या एका व्यक्तीला म्हटलेलं असतं, हे बघ, तो सायकल चालवतोय ना दाढीवाला, त्याला आपण स्पर्धेतून बाद करायचं आहे, त्यासाठी मी तुला पैसे देणार आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, पैसे देणार असाल ना तर मी हे काम करायला तयार आहे, बोला काय करायचं आहे. त्यावर देविका म्हणत असते, हे बघ, या काही चुका आहेत आणि हे काही पत्र्याचे तुकडे, तो सायकल चालवतो ना दाढीवाला, बरोबर त्याच्या आसपास टाकायचे, म्हणजे थोड्या वेळातच त्याची सायकल पंक्चर किंवा थेट तिथून घसरली पाहिजे. त्यावर तो माणूस म्हणत असतो, असं असेल तर काळजी करू नका, तुम्ही पैसे द्या आधी मला. देविकाने आपल्या पर्समधील काही पैसे त्या माणसाला दिलेले असतात आणि थेट त्या व्यक्तीला तिथून त्याला बाद करण्यासाठी पाठवण्यात आलेलं असतं.
अशातच आता देविकाने हे करायला सांगितल्यामुळे तो माणूस आता थेट सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि लांबूनच हे मीराने पाहिलेलं असतं. मीराला त्या व्यक्तीचा संशय येतो. मीरा लगेचच जाऊन त्या व्यक्तीला हटकते. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काय हो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मी इथे जवळ उभं राहिलो तर? त्यावर मीरा म्हणत असते, मला प्रॉब्लेम काहीच नाही आहे, पण तुम्ही मगातपासून इथे नव्हतात, अचानक इथे पुढे का आलात? नक्कीच तुम्ही काहीतरी षडयंत्र करणार असाल. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी काय केलं आहे का? काय केलेलं नसताना जर माझ्यावर आरोप करत असाल ना तर लक्षात ठेवा, हे आरोप सहन करणार नाही मी. त्यावर मात्र आता थेट देविका स्वतःशी बोलत असते, अरे वा, हा तर चांगलाच भांडखोर निघाला आणि असंच पाहिजे या मीराला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा थोडी मागे झालेली असते, कारण मीराला कळून चुकलेलं असतं की इथे आपण सार्वजनिक प्लेसमध्ये कोणाला असं काही बोलू शकत नाही. तेवढ्यात मीरा तिथून बाजूला झाल्यावर त्या व्यक्तीने आजूबाजूला पाहिलेलं असतं, कोणाचाही हस्तक्षेप नाही आहे आणि लगेचच आता त्याने आपल्या खिशातून त्या ब्लेडचे तुकडे, काही काचा, काही खिळे असे त्या सायकलजवळ फेकण्याचा प्रयत्न केलेला असतो. लगेचच आता मीराने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि भर गर्दीमध्ये त्या व्यक्तीला दांडक्याने तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे मीराने त्या व्यक्तीला मारायला सुरुवात केल्यामुळे सत्याचं लक्ष विचलित होतं आणि तो लगेचच म्हणत असतो, धुमकेतू, काय करतेस तू हे, सोड त्याला, का मारतेस तू त्याला? त्यावर मीरा म्हणत असते, तुम्ही तुम्ही थांबू नका, तुम्ही तुमच्या सायकलच्या स्पर्धेवर लक्ष केंद्रित करा, मी बघते याचं काय करायचं ते. त्यावर लगेचच आता सत्याला कळून चुकलेलं असतं, निश्चितच या नालायकाने काहीतरी केलं असेल, त्याशिवाय मीरा म्हणजेच माझी धुमकेतू असलं पाऊल उचलणार नाही. अशातच आता मीराने त्या व्यक्तीला प्रचंड चोपल्यानंतर त्या व्यक्तीला स्पष्टपणे विचारलेलं असतं, बोल, असं का केलंस तू, किंवा कोणी करायला सांगितलं तुला? त्यावर त्या व्यक्तीने आता त्या गर्दीमध्ये बोट दाखवलेलं असतं, पण गर्दीमधून देविका गपचूप बाजूला होते, जेणेकरून मीराला नेमकं कळत नसतं की या व्यक्तीला कोणी सांगितलं असावं. अशातच आता मीरा म्हणत असते, तुला मी सहजासहजी सोडणार नाहीये, चल आताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये तुझी कंप्लेंटच करते. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, थांबा, ज्या व्यक्तीने मला सांगितलं आहे ती एक लेडीज आहे, मी तुम्हाला तिचा फोटो दाखवतो. त्यावर मीरा म्हणत असते, तुझ्याकडे त्या व्यक्तीचा फोटो आहे? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हो. आणि लगेचच आता त्या व्यक्तीने देविकाचा नकळतपणे फोटो काढलेला असतो आणि तो फोटो मीराला दाखवताच मीरा खूपच चिडते आणि लगेचच आता ती थेट देविका असं जोरात ओरडते. त्यावर लगेचच आता गर्दीच्या मागे असलेली देविका प्रचंड घाबरते आणि लगेचच आता ती स्वतःशी बोलत असते, वाट लागली, आता तर माझं काही खरं नाही, आता त्या स्पर्धेमध्येच गर्दी असलेल्या ठिकाणी मीराने त्या व्यक्तीचा मोबाईल हातात घेत तिथल्या लोकांना दाखवलेलं असतं, या बाईला आत्ताच्या आत्ता शोधा, इथेच आहे ती. तिने आता इथे षडयंत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. भर सायकल स्पर्धेमध्ये तिने या व्यक्तीला पैसे देऊन काचा, खिळा आणि पत्र्याचे तुकडे टाकायला सांगितले. त्यासाठी या व्यक्तीला तिने पैसे दिलेत. आता त्या गर्दीमध्ये असलेल्या लोकांनी तो फोटो पाहिलेला असतो आणि लगेचच आता तिथून पळणाऱ्या देविकाला पकडण्यात आलेलं असतं. लगेचच मीराने धावत जाऊन देविकाला भर गर्दीच्या ठिकाणी आता सटासट थोबडवत चांगलं लोळवलेलं असतं आणि अक्षरशः तिला रडायला भाग पडलेलं असतं. देविका म्हणत असते, सॉरी मीरा, सॉरी, मी खरंच चुकले. त्यावर मीरा म्हणत असते, वाटलंच होतं मला, तू इथे आलीस म्हणजे नक्कीच काहीतरी षडयंत्र करायला आली असशील. आणि मला सांग का गं, तुला का त्रास होतोय माझा नवरा जर स्पर्धा आयोजित करतोय किंवा त्या स्पर्धेमध्ये भाग घेतोय तर? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, I am so sorry, पण खरंच माझा उद्देश अगदी चुकीचा होत आहे, मला कळून चुकलं आहे. यापुढे मी तुला किंवा तुझ्या नवऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, त्यासाठी मी तुला धड ठेवणार नाही. आणि लगेचच आता मीराने चांगलं तुडवत अगदी देविकाचं सगळं अंग सुजवून टाकलेलं असतं. देविका म्हणत असते, बस कर मीरा, बस कर, खरंच एवढं तर कोण शत्रूला देखील मारत नाही. त्यावर मात्र आता मीरा थेट म्हणत असते, तू ज्याप्रमाणे वागतेस ना ते पाहता घरातली व्यक्ती असं कधी वागत नाही, एखादा शत्रू वागेल तर गोष्ट वेगळी आहे. आणि अशातच आता शेवटी तिथे धावत आलेल्या पंकजला हे सगळं चित्र दिसतं आणि तो लपून राहतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं, जर या देविकाला फटके पडतायत तर फटके मलासुद्धा पडू शकतात, तिथे न जाणंच योग्य आहे. आणि लगेचच आपण पाहतोय शेवटी मीरा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता तुझं हे फालतूचं थोबाड घेऊन निघ, पुन्हा माझ्या वाटेला येण्याचा प्रयत्न करू नको. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला.